नाही.
म्हणजे थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की हे जे कारवाई चालू आहे आणि जे काही चालू आहे सध्या याला पूर्णपणे राजकीय आणि बिल्डर लॉबी बिल्डर लॉबीचं हे म्हणजे हे रस्ते आता जे दाखवले जातात की आय टीच्या समस्या वगैरे दाखवते असं काही नाही, फक्त बिल्डरांना पोचण्यासाठी राजकीय लोक.
हा, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. आता आय टीची समस्याचं कारण पुढं करून बिल्डरच्या मोठ्या मोठ्या फ्लॅटला मोठा मोठा भाव मिळावा त्याच्यासाठी ट्रॅफिक जामची समस्या दूर करण्याच्या नावाखाली हे रस्ते मोकळे केले जात आहेत.
हा
ज्या कुठलाही परतावा न देता त्या शेतकऱ्याच्या जमिनी बळकावल्या जात आहेत. शेतकऱ्याला आतापर्यंत कुठलाही त्यांनी ठामपणे, मला काय म्हणायचं, एक साधी गोष्ट आहे, जसं ते शेतकऱ्यांना रस्ते पास करतात, मला सांगा आयुक्त कलेक्टर एक मिटिंग घेऊन शेतकऱ्याला काय देणार त्याचं परिपत्रक घेऊन तुम्ही शेतकऱ्याला वाचून दाखवू शकत नाही ग्रामपंचायतीमध्ये?
दिलं नाही, टीडीआर देतो म्हणून पीएमआरडी अधिकारी.
कुठं आहे? कुणाकडे रिटर्न मध्ये कुणीही दिलेलं नाही. जेव्हा शेतकरी तिथं भांडतो तेव्हा ती म्हणतात ह्यांना काय द्यायचं सांगा. मग तुम्ही एवढ्या मिटिंगा घेता, लोकहिताच्या मिटिंगा घेता, कुण्या कुण्या माणसांसोबत मिटिंगा घेता, रस्ता का मोठा करायचा, तिथंच का करायचा, तिकडंच का न्यायचा, ह्याच्या मिटिंगा होता. नेमकं लक्ष्मी चौकातूनच तिकडं पलीकडं का न्यावा, मानकडे घ्यावा, तिच्या पाठीमागच्या जमिनी कुणा कुणाचे
आता याच्यात दुसरा एक विषय, स्वतः अजित पवारांनी म्हटलं की कोण आडवा आलं तर गुन्हे दाखल करा, अटक करा.
हो, मग ही हे नेमकं ट्रॅफिकच्या बाबतीत त्यांना अडचण होतीये का काही?
आणि ही घटना घडली त्यावेळी आता आता तुम्ही एक मिनिट, माझा प्रश्न होऊ द्या, माझा माझा प्रश्न होऊ द्या,
आणि हो हो मला ट्रॅफिकच्या बाबतीतली अडचण आहे का निवडणुकीपूर्वीची काही वचनं पूर्ण करण्याची अडचण आहे?
माझा प्रश्न होऊ द्या. हा व्हिडिओमध्ये बघितलं आपण, स्वतः तिथं अजितदादांचे एक आमदार होते त्या भागातले होते आणि ज्यांना ज्यांच्यासोबत झालं ते त्यांचे कट्टर कार्यकर्ते होते राक्षे, तरी त्यांची भूमिका काहीच नाही.
बरोबर बरोबर
जी पत्रकार परिषद तुम्ही घेतली ती त्यांनी घेऊन काय तर त्यांची भूमिका मांडणं होती, त्याच्या मागं काय आहे हे सगळं?
बरोबर. आमच्या पाठीमागे एकच आहे शेत.
आणि तुमच्या मागं नाही, आमदारांनी काय तिथं भूमिका घेतली?
तुम्ही हा प्रश्न आमदाराला विचारला तर ते बेटर उत्तर देऊ शकतील.
आमदार तर बोलतच नाही, बोलले असते तर सगळ्यांसमोर बोलले असते.
हा, मग तेच नाही, ज्याला बोलायला पाहिजे, जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांना बोललंच पाहिजे ते गप्प बसतायत आणि आमच्यासारखे बोलतात. जेव्हा कुणीतरी सामान्य कार्यकर्ता करतो तिची मुस्काट दाबी केली जाते. हाच न्याय कुठल्या भाषेनं ह्या सरकारमध्ये सुरू झालाय, आम्हाला हे पण विचारायचं सगळ्यांना. आणि हे आम्ही आज संध्याकाळी किंवा उद्या माननीय आमदार मांडेकर साहेबांना सुद्धा जाऊन विचारणार आहोत की आपल्या समोर एक आपल्या समोर जवळजवळ तेरा चौदा पोलीस स्टेशन आपल्या अंडर येतात.
तिथलं स्थानिक
त्या पोलीस स्टेशनच्या एकेका पी I म्हणजे त्या तो तुमच्या समोर फार ह्या भाषेत बोलत असेल आणि तुम्ही तिच्यावर कुठलाही आक्षेप नोंदवत नाही तर तो का, हा सुद्धा आमचा प्रश्न आम्ही त्यांना विचारणार आहे. आणि त्यांचं उत्तर एकतर आम्ही तिथं बाहेर कोण पत्रकार असेल तर त्यांना देऊ, नसेल तर जेव्हा हे आमचा संपूर्ण जरा एक सात आठ दिवसात स्टडी होईल त्याच्यानंतर आम्ही तुमच्या समोर मांडू.
अजित पवार व सरकारी शेतकऱ्याच्या विरोधात आहेत का या गोष्टी? काय वाटतं?
नाही नाही, आताच काय ते म्हणता येत नाही, कुठलाही पुरावा नाही आणि आपण डायरेक्ट तसं म्हणणं सर, पण कोण करतंय आणि का करतंय हे शोध मोहीम चालू आहे. जेव्हा हे सापडेल तेव्हा कोणीही कितीही मोठा असेल तर आम्ही नावासहित सगळ्याच्या समोर सांगू.
पण आता याच्यामध्ये काही काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जे अतिक्रमण आणि रस्ते मोठे होतात ते चांगलेच आहे, काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की नाही. आता मा-, मारुंजी गाव गावाचं सर म्हणणं आहे की ते पालिकेत यावं, त्याच्यामुळे विकास होतो, रस्ते मोठे व्हावेत, मोठे झाले की वाहतूक समस्या त्या समस्या आली की आमच्या जमिनीचे पण भाव वाढते. काही लोकांचं म्हणणं असं आहे. आता या दोन्ही भूमिका वेगवेगळ्या आहेत शेतकऱ्यांच्या.
शेतकरी माणसा असो मारुंजेच असो, एक एक शेतकरी मानचा असो, मारुंजेचा असो की हिंजवडीचा असो, कुठलाही असो, विकासाच्या तो बिलकुल विरोधात नाही, रस्त्याला जमीन देण्याच्या विरोधात नाही.
पण ऐका, पण
त्याचा विरोध याच गोष्टीसाठी चालू आहे की माझ्या हक्काची जमीन जाते, तिच्या बदल्यात मला मोबदला म्हणून तुम्ही काय देणार आहात ते क्लिअर करा. तुम्ही जसं टेप घेऊन तुमचा रस्ता क्लिअर करताय, त्या गेलेल्या माईच्या बदल्यात, जे गेलेल्या जमिनीच्या बदल्यात मला त्याचा मोबदला काय देताय हे का क्लिअर करत नाही? एवढ्या ह्या गोष्टीला या मागणीपोटी त्याचा विरोध आहे.
शंभर टक्के. अजून एक माझा प्रश्न आहे तुम्हाला, हे शेतकऱ्यांसाठी तुम्ही लढताय शंभर टक्के, पण तिथे लाखो I T S काम करतात, त्या I T S मध्ये आपलेच पश्चिम महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांचीच मुले, तर त्यांच्या पण समस्या आहेत की आम्हाला दोन दोन तीन तीन तास रस्त्याने जाण्याला येतो, आम्हाला कामा सगळा परिणाम होतो, पण.